Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंती जनजातीय गौरव दिनानिमित्त तालुका विधी सेवा समितीने केले कायदेविषयक शिबिराचे आयोजन. यावल तालुका विधी सेवा समितीतर्फे 16 नोव्हेंबर रोजी यावल तालुक्यातील वाघझिरा जवळील अतिदुर्गम अंबापानी गावात कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात आदिवासी बांधवांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय पवनजी बनसोडे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने आदिवासी बांधवांनी स्वागत नृत्य सादर करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. या प्रसंगी पंचायत समितीचे किशोर सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाडवे, यावल वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट HG Kavdiwale, वनक्षेत्रपाल BK Thorat, Vipul Patil, पत्रकार बंधू तसेच यावल न्यायालयातील वरिष्ठ लिपिक संजीव तडवी, प्रमोद ठाकरे. विशेषतः या कार्यक्रमाला यावल न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष माननीय श्री RH Jagtap यांनी उपस्थितांना कायदेविषयक अनमोल मार्गदर्शन केले. तसेच यावल वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट HG Kavdiwale यांनी आदिवासी बांधवांना वन अधिकार कायद्यासंदर्भात मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी केले, तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारसिंग बारेला, दिला पाटील, हुकाऱ्या बारेला, जमू महाराज, राठोड, संजीव तडवी, आकाश पाटील, राजू तडवी, अविनाश पोफले, राजू चव्हाण, हेमंत फेगडे, अजय बडे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विलास तायडे, ABN News Live Marathi.